नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपल्या सरचे स्वागत करत आहे. आज दिनांक 5 सप्टेंबर 2025, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांच्या दरामध्ये सुधारणा होताना पाहायला मिळते. तर कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला थोडीशी स्थिरता पाहायला मिळते. तर फळांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. फुलांची आवक मोठ्या प्रमाणावरती वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. तर झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये झेंडूची आवक मोठ्या प्रमाणावरती झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज झेंडूसाठी देखील पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज झेंडूसाठी पाहायला मिळते. त्याचबरोबर इतर फुलांच्या दरावरती देखील आज परिणाम झालेला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीचे दर जे ते 105 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 60 ते 65 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर भिजलेल्या शेवंतीसाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला बिजलीचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सर्वच फुलांच्या दरावरती मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. आवक वाढल्याचा परिणाम आपल्याला दरावरती आज पाहायला मिळते. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंती आपल्याला पाहायला मिळते. तर ऐश्वर्या शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 60 रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तर या ठिकाणी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आज शेवंतीची आवक झालेली पाहायला मिळते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 60 ते 70 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक भरपूर आहे, त्याचबरोबर मागणी कमी झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज पाहायला मिळते. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 4 रुपयापासून देखील कामिनीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जाते 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे येते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पिंगडी जसे ब्ल्यूडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते 40 ते 50 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला होते.
आज मार्केटमध्ये कांद्यांचे दर जे ते साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 ते 17 रुपयापर्यंत गोळे साईजमध्ये दर पाहायला मिळतोय. तर आज थोडीशी कांदा खपण्याचं प्रमाण जे आहे ते थोडेसे वाढलेले पाहायला मिळते, परंतु दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर 14 ते 15च्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्यांची विक्री होताना पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 10 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यांचे दर जे आहे ते 16 ते 17 रुपयापर्यंत एका दुसऱ्या वक्कलसाठी दर पाहायला मिळतोय. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. कोबीची चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आज कोबीच्या दरामध्ये देखील सुधारणा पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर वाटाण्यासाठी पाहायला होतं. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 25 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. परवलची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 75 ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर बीटासाठी पाहायला मिळतात. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीचे दर जे ते 12 रुपयापर्यंत हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी दर पाहायला होतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलके माल जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 16 ते 20 रुपयाच्या दरम्यान आपल्याला दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आहे, त्याचबरोबर दरामध्ये देखील वाढ या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळते.
वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 50 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. भावनगरीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 15 ते 18 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. पांढऱ्या कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्यासाठी पाहायला होते. आवक कमी झाल्यामुळे मार्केटमध्ये बरेच दिवसापासून शेवग्याचे दर वाढताना पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 50 तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. तर जळगाव वांग्यासाठी देखील आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी 20 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आल्याची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 20 ते 25 रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, थोडेसे दरामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत दर आज आल्यासाठी पाहायला मिळते. तर आज या ठिकाणी आपल्याला पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये 50 तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील आल्यांचे दर पाहायला होतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 तर हलक्या मालासाठी 6 रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर येते 18 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 12 रुपयापासून देखील आपल्याला मेथीचे दर पाहायला मिळतात. तर शापूची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शापूसाठी साधारणतः दर जे येते चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 13 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. ज्वाला मिरचीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात ज्वाला मिरचीची आवक झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर ज्वाला मिरचीचे दर पाहायला होतात. हलके मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीसाठी साधारणतः 35 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते 18 ते 20 रुपयापासून देखील हिरवी मिरचीसाठी दर पाहायला मिळतो. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः 125 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते 40 ते 45 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. म्हणजे आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सुटवांच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते 13 रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळते. तर मागणी आज थोडीशी बाजारामध्ये वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर जम्बो साईजमध्ये सीताफळाचे दर पाहायला होतात. तर मीडियम तसेच लहान साईजमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला होते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पपईसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला मिळतात. टरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर टरबूजसाठी पाहायला मिळते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलक्या मालाचे दर पाहायला मिळतात. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ टरबूजसाठी आज पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. व्हीएनआर तसेच पिंक तैवान पेरूसाठी साधारणतः दर जे आहे 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे ते 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 240 रुपयापर्यंत उच्चांकी दर डाळिंबसाठी पाहायला होते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील लहान साईजमध्ये दर पाहायला मिळतात. लिंबाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबासाठी दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 12 ते 15 रुपयापासून देखील हलके मालांचे दर पाहायला मिळतात.